लोक कसे, आपले कसे, रक्ताचे नातेवाईक तर अगदी नीच महाराज, त्यांच्यासारखं नीच या जगात कुणीच नाही. कारण जे भोगलंय ना ते तुमच्या समोर मांडतोय, त्यांच्यापेक्षा वाईट या जगात कोणी नाही. तुम्ही आहे ना दुसऱ्यांना दोष देऊच नका बरं का, कारण ही शिरीष महाराजचीच कथा आहे, हे शिरीषच बोलतोय आणि ही कथा आई भगवतीने आपल्या लेकरांसाठी मांडलेली आहे. मायबाप, जोपर्यंत तुमचं चांगलं आहे, तुमचं वाईट आहे ना, तोपर्यंत तुम्हाला कोणी सोबत नाही देणार, कोणी कुत्रं सुद्धा आपल्या दारात उभं राहणार नाही. पण ज्या दिवशी नाथांचा आशीर्वाद झाला मायबाप, आपल्याला भगवतीचा आशीर्वाद मिळाला, आदिनाथ योगीनाथ भगवान श्री हरी महादेवांचा आशीर्वाद मिळाला ना, त्या दिवशी भरभराटी झाली. त्या दिवशी सगळे झोपलेले कुत्रे जागे होतात बरं का, आणि सगळे आपल्या मागोमाग फिरतात. ज्यांना काही घेणं देणं नाही ना, असे सुद्धा आपल्या अवतीभोवती येतात.